नमस्कार मित्रांनो, मी mk karale. आजचा जो काही व्हिडिओ आहे तो खास करून सर्वांसाठी आहे. एकंदरीतच रेशनकार्ड संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर शिधापत्रिका म्हणजे रेशनकार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर या ठिकाणी आलेली आहे. आणि आता तुम्ही जर नव्यानं शिधापत्रिका काढणार असाल तर लक्षात घ्या, तुम्हाला पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशनकार्ड मिळणार नाही, कारण आता रेशन कार्डची जी काही छपाई आहे ती बंद करण्यात आली आहे. आता त्यामुळे येत्या दिवसांमध्ये राज्यात तुम्हाला कोणतेही रेशनकार्ड मिळणार नाही. याला पर्याय म्हणून ना आता काय आलं माहितीये का, ई रेशन कार्ड या ठिकाणी तुम्ही वाप-, वापरू शकणार आहात. आणि तसंच म्हणजे तुमच्याकडे जर जे असलेलं रेशनकार्ड आहे ते सुद्धा व्हॅलिड असणार आहे आणि ते सुद्धा व्हॅलिड राहणार आहे. या संदर्भात नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांनी ही जी काही माहिती आहे ती टीव्ही नाईनशी बोलताना माहिती दिलेली आहे. नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार रेशन कार्डची छपाई बंद करण्याचे कारण म्हणजे ई पॉस द्वारे आपण लाभार्थ्यांना थंब देऊन माल वितरित करतो. आधी या वितरित केलेल्या मालाची जी काही रेशन कार्डवरती त्याची नोंद घेतली जात होती. आता ई पॉस आल्यानं या आपल्याला ऑनलाईन जी काही नोंदणी या ठिकाणी ठेवता येते, त्यामुळं शिधापत्रिकेची जी काही छपाई आहे ती बंद केलेली आहे. सो लक्षात घ्या की ई शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही शासकीय कामासाठी या ठिकाणी करता येईल. तसंच सरकारी योजनांसाठी सुद्धा जे काही लाभ वगैरे तुम्हाला मिळवायचा असेल सो योजनांचा लाभही यातून तुम्ही घेऊ शकता. तर एकंदरीत जे आपलं जुनं रेशनकार्ड होतं त्याचप्रमाणे हे ई रेशन कार्ड आपल्याला मिळणार आहे. सो ई रेशन कार्डचं जे काही वर्गीकरण कसं होणार आहे तर ते सुद्धा आपण जाणून घेऊ. उत्पन्न गटानुसार आपल्याकडे जसं की रेशन कार्डचे वर्गीकरण केलेले आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे रेशनकार्ड दिले जाते, तर सामान्य कुटुंबासाठी म्हणजेच अंत्योदय लाभार्थ्यांसाठी केशरी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या नागरिकांना पांढरे रेशनकार्ड या ठिकाणी दिले जाते. परंतु या रेशन कार्डची छपाईच आता बंद होणार असल्यानं ई रेशन कार्ड मध्ये याचं वर्गीकरण कसं होणार असाही प्रश्न यावेळी विचारण्यात आला. ई रेशन कार्ड वरही लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे आणि त्यामुळं कोणत्याही योजनेचा जो काही लाभ घेताना लाभ देणाऱ्यांना याची जी काही माहिती या ठिकाणी असणार आहे. दरम्यान तुम्ही आता नव्यानं रेशनकार्ड काढायला गेलात तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे, लक्षात घ्या. तसंच ज्यांच्याकडे छापलेली शिधापत्रिका आहे त्यांना जर दुय्यम म्हणजे ई रेशनकार्ड हवं असेल तर त्यांना त्याच्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. सध्या सध्याच्या घडीला राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका उरले आहेत, जितक्या शिधापत्रिका या ठिकाणी उरलेल्या आहेत त्याचंच जे काही वितरण करून हे संपुष्टात या ठिकाणी आणण्यात येणार आहे आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई रेशनकार्ड अस्तित्वात राहणार आहे किंवा अस्तित्वात येणार आहे. लक्षात घ्या, असंही पडोळे यांनी या ठिकाणी स्पष्ट केले. तर एकंदरीत बोलायचं झालं तर जे काही छापलेली शिधापत्रिका आहे ती शिधापत्रिका व्हॅलिड आहे आणि ती व्हॅलिड राहणार आहे. त्याचबरोबर जे नवीन शिधापत्रिका ज्या कोणाला पाहिजे असेल, सो जो काही साठा किंवा जे काही समजा आता शिधापत्रिका उरलेल्या आहेत, सो त्या हिशोबाने त्या शिधापत्रिका छापेल, शिधापत्रिकाचं वितरण होईल आणि त्यानंतर मात्र शिधापत्रिका जे ते छापेल मिळणार नाही, तर त्या जागी आपल्याला ई शिधापत्रिका म्हणजे ई रेशनकार्ड या ठिकाणी मिळणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, जसं की बऱ्याच वेळा असं होतं की शिधापत्रिका जी आहे ती काही गोष्टींमुळे समजा ती खराब होते किंवा म्हणजे अनेक काही असे काही छोट्या मोठ्या गोष्टी होतात की त्यामुळे आपल्याला रेशनकार्ड जे ते खराब होत असतं आणि वेळोवेळी आपल्याला रेशनकार्ड बनवण्याची जी काही प्रक्रिया आहे ती आपल्याला करावी लागते, काही वेळा हरवलं सुद्धा जातं. सो ई रेशनकार्ड आल्यामुळं किंवा ई रेशन कार्डमुळं ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या होणार नाहीत किंवा आपल्याला ई रेशनकार्ड आहे ते लगेचच्या लगेच अवेलेबल होईल. तर आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा व्हिडिओ अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.